नमस्कार मंजिरी.
नमस्कार यशस्विनी, कशी आहेस तू आज?
ठीक, मस्त. तुला बघून अजून प्रफुल्लित झाली आहे मी, कारण इतका छान दिसतोय घागरा चोली तुझा.
Thank you, thank you.
तुझं खूप स्वागत आहे. मागे मला आफ्रिकेचा कार्व केलेला दिसतोय लाकडी आर्ट पीस.
Yes.
आफ्रिकेचं आणि तुझं काय कनेक्शन आहे, सांग.
माझा जन्म झांबियातला आहे. So born and brought up in Zambia, जे साऊथ सेंट्रल आफ्रिकामध्ये आहे. आणि माझं सगळं इनिशियल शिक्षण सगळं तिथलं झालेलं आहे. 12वीपर्यंत झांबियातलं सगळं शिक्षण आहे. माझे आई बाबा तिथे डेप्युटेशनसाठी गेले होते. So Zambia is close to my heart because I've learned a lot from Zambia. I've learned a lot from the Zambian people. आणि तिथलं निसर्ग, तिथलं सगळं सौंदर्य खूप वेगळं आहे, खूप अमेझिंग आहे. So it's a beautiful place to grow up. It was a fantastic experience as a child and I got to share it with my kids when they grew up. आम्ही दोन का 3 वर्ष आधी आम्ही पूर्ण समरभर झांबियाला जाऊन आलो होतो, तर मुलांना पण बघायला मिळालं. So it was fantastic.
आणि मग अमेरिकेत कधी आलीस?
सो मी अमेरिकेमध्ये 92 वर्षी आले. तर मी शिक्षणासाठी आले. So I came for my bachelor's. So in 92 my brothers already here आणि my mother was trying to decide की हां, तुला इंडियाला पाठवायचं हायर एज्युकेशनसाठी का काय करायचं. माझ्या भावानी हट्ट धरला, पाठव तिला, मी बघेन तिचं काय करायचं. So I came here for school, loved it absolutely. माझं बॅचलर्स त्याच युनिव्हर्सिटीमध्ये झालं जिथे माझा भाऊ होता आणि मग मास्टर्स पण केलं तिथेच.
कुठे?
हो, केंटकीमध्ये in occupational therapy. So I have a masters of science in occupational therapy आणि मग started practicing as an occupational therapist. तर मग त्याच्यानंतर मग मी बरेच वर्ष केंटकीमध्येच राहिले आणि मग लग्न झालं, मग आम्ही फ्लॉरिडाला गेलो थोडे वर्ष. मग फ्लॉरिडावरून आम्ही परत टेन्नसीला आलो, मग तिथे 16 वर्ष होतो. मग तिथनं आम्ही ऑस्टिनला 2018मध्ये आलो आणि इथे ऑस्टिनला गेले 7 वर्ष आहोत.
अच्छा, वा, फारच रोचक, म्हणजे इंटरेस्टिंग प्रवास आहे सगळा तुझा. तू आता काय करतेस?
So I'm an occupational therapist. I work with adults in their home, which is home health occupational therapist. I've been a therapist for 33 years. So मी बरंच काय काय केलं. मी हॉस्पिटल्समध्ये, नर्सिंग होम, सबअक्यूट, स्कूल्स, पीडियाट्रिक्समध्ये, बरेचसे वेगळे वेगळे सेक्टर्समध्ये काम केलेलं आहे आणि found that I love working in home health. It makes the most sense working with people, getting them independent in their home space. So it's awesome. I love it.
थोडंसं समजावून सांग ना, ऑक्युपेशनल थेरपी म्हणजे काय?
Sure, absolutely. So जर आपल्याला कोणतरी आजारपण असलं, नाही तर पॅरालिसिस होतो, नाही तर काहीतरी हार्ट अटॅक येतो, नाही तर हिप इंजरी होते. आपण जेव्हा घरी येतो तेव्हा आपल्याला in and out of bed जमतं का? Can we get in and out of bed? आपल्याला बाथरूममध्ये जाता येतं का? सेफली जाता येतं का? आपल्याला शावर, आंघोळ कशी करायची, त्यांचा सेटअप कसा करायला पाहिजे सेफली, ग्रॅब बार्स कुठे लावायला पाहिजे, सरफेस कसा असायला पाहिजे, हे सगळं मी सगळं सांगत असते लोकांना, so that they are safe and so they are independent. आणि माझा फोकस is की that you don't have another injury in the home because of careless placement of furniture or because of some kind of easily fixable issue.
वा, म्हणूनच नोबल प्रोफेशन म्हणतात ना हेल्थकेअरला.
So noble, I don't know, but it is an amazing experience to help somebody else.
So Manjiri, तू आफ्रिकेत वाढलीस, लहानाची मोठी झालीस आफ्रिकेत, पुढचं शिक्षण घेतलंस अमेरिकेत, लग्नानंतरही अमेरिकेतच राहिलीस, तरीही तुझं मराठी इतकं चांगलं आहे आणि तू ते जोपासलेस, ते जतन करून ठेवलेस, तर कसं काय?
So most of that credit goes to my parents. म्हणजे त्यांनी मराठीमध्येच बोलायचं असं थोडासा हट्ट धरला होता. आणि आम्ही इंडियाला जेव्हा जायचो तर आईची फॅमिली, म्हणजे माझे मामा, मावशा, काका, काकू सगळे, म्हणजे बाबांच्या साईडचे पण आजी आजोबा, हे सगळे मराठीमध्येच बोलायचे. तर त्यांच्याशी बोलायला मराठी शिकायलाच लागायचं. आणि it was म्हणजे इन बिटवीन मराठी आणि हिंदी. झांबियामध्ये आमचे बरेचसे फ्रेंड्स हिंदीमध्ये बोलायचे. हिंदी क्लासेस पण घेतले होते मी. तर मला आठवते, मी लहानपणी असताना लेटर्स पाठवले आजी आजोबांना. आणि माझे जेव्हा आजोबा गेले आणि त्यांचं सगळं सामान मी आवरत होतो, तेव्हा त्याच्यातनं एक पत्र निघालं जे मी त्यांना 10 वर्ष, म्हणजे मी 10 वर्षाची असताना त्यांना पाठवलं होतं आणि त्यांनी ते जपून ठेवलेलं होतं. It felt good की तेव्हा आम्ही ते हट्ट करून, आईनी भांडण करून आमच्याकडनं लिहून घेतलं होतं. That experience, I was able to share that experience with them. So it is तो माझं मराठी आई बाबांकडनं सुरू झालं. मग माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा माझे जे मिस्टर आहेत ते पण मुंबईचेच आहेत, मराठी आहेत. तर त्यांच्याबरोबर मराठी बोलता बोलता हळूहळू माझं मराठी वाढत गेलं, आईबरोबर आणि त्यांच्याबरोबर. का ते दोघं हट्ट करायचे, तू मराठीत उत्तर दे तर आमच्याशी बोलू नकोस. आणि बऱ्याचदा असं होतं की आम्ही काहीतरी बोलायला जातो, मग लोक लगेच करेक्ट करायला येतात. आणि when you're struggling to say something and you have a thought forming in your mind and you're trying to present it through speech, it's very frustrating when somebody just jumps in and corrects you. Like जर मी म्हटलं की मला नको हवं, आणि मग माझी आई लगेच जम्प इन करेल, म्हणजे मला हे नको आहे. She'd correct me. And ठीक आहे, the correction is great, but when you are trying to say the sentence and then somebody corrects you, it's very disheartening. म्हणजे you forget what you were trying to say and you stop speaking. माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा both my husband and my mom realized की करेक्ट करू द्यायचं नाही. म्हणजे तिला जसं बोलता येईल तसं तिला बोलू द्यायचं. आणि मग बरेचसे मूवीज माझ्या आईबरोबर बसून आम्ही शोज बघायचो हिंदी, मराठी. तिला मराठी सिरियल्स खूप आवडतात, तर मराठी सिरियल्स तिच्याबरोबर बघून बघून, हळूहळू त्यांच्याशी बोलून, त्यांचं ऐकून माझं मराठी हळूहळू वाढत गेलं. So I should say all that confidence, all of that fluency comes from Bhushan Karle University. म्हणजे माझ्या मिस्टरांचं नाव भूषण कार्ले आहे. मी त्यांना युनिव्हर्सिटीमध्ये.
सो मंजिरीने आपल्याला महत्त्व सांगितलेलं आहे दोन गोष्टींचं. एक म्हणजे हट्टाने जर आईवडिलांनी मराठी बोलत राहिलं मुलांशी तर ते शिकतात, कुठे ना कुठे पिकअप करतात आणि वापरायला सुरुवात करतात. आणि दुसरं, सारखं चुका दुरुस्त न करणे आणि त्यांना हवं ते बोलू देणे. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवून मुलांनी पण आणि पालकांनी पण जर संवाद साधला एकमेकांशी तर मराठी जिवंत आपण ठेवू शकतो घरात. खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलीस मंजिरी ही. मी असं ऐकलंय की ऑस्टिनमध्येच एक सांस्कृतिक चळवळ सुरू केली भूषण कार्ले, तिचे हजबंड आणि मंजिरी कार्ले या दोघांनी मिळून खूप लोकांना एकत्र आणणे, त्यांना कनेक्ट करणे एकमेकांशी, काही गरज लागली तर पटकन मदत करणे, एस्पेशली नवीन आलेल्या लोकांना. त्याच्याबद्दल सांग ना, कसं तुम्ही ती सुरुवात केली?
ऑस्टिन खूप मोठं शहर आहे आणि तिथे लोकांना भेटणं आणि फ्रेंड्स बनवणं थोडंसं अवघड जात होतं आम्हाला पण. आणि आम्ही आलो होतो चॅटनोगाहून, म्हणजे जिथे छोट्याशा गावामध्ये आम्ही मित्रमंडळी बनवायला काहीच अवघड नव्हतं. We are both very social people. We need that social connection. So when you are living outside of India, आपली जेव्हा आपल्याला गरज असते, म्हणजे even if it's some stupid question to call somebody and say, "Hey, I've taken a picture, tell me if this goes together." It's not easy to make friends. Let me just put it that way. You connect with people when you have something in common to connect with. तर ते थोडंसं शोधायला आम्हाला थोडा वेळ लागला. बट अपार्ट फ्रॉम that, ऑस्टिनचे लोक अमेझिंग आहेत. म्हणजे आपला जो मराठी ग्रुप आहे, that is an extremely cohesive group. They're looking for people, they're holding on to each other, they're looking for that sense of community. We are all looking for that sense of community. So New to Austin म्हणून असा एक भूषणनी ग्रुप सुरू केला, तर त्याच्यात हळूहळू लोक ॲड करत गेले आणि ते the next thing we know, we had over 1,000 people. We were having to open a second group. आणि त्याच सुमारात त्यांनी एक there was a take off and they started Austin Marathi Muli.
तर ऑस्टिन मराठी मुलीमध्ये मग जशी जशी लोक गॅदर होत गेली, तेव्हा मग हा विचार आला की let's meet. आणि हे कोविडमधनं बाहेर पडत होतो तेव्हा ते थोडंसं अवघड होत होतं की you could meet 10 people at a time, you still have to have maintain 6 feet or different distance, still need be outdoors. हे जे सगळे रिस्ट्रिक्शन्स होते त्याच्यातनं बाहेर पडून एक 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 करून आम्ही ॲक्टिव्हिटी सुरू केले. So we started a project called Austin Marathi Muli Events. तर प्रत्येक महिन्याला आम्ही कुठला तरी एक इव्हेंट करतो. त्या महिन्याच्या ज्या मुली आहेत त्यांचा आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो, केक कापतो, हॅपी बर्थडे विश करतो. Bollywood themed parties, we had karaoke. आम्ही कॅम्पिंग केलंय 4 वर्ष. एक amazing team of people will come together and they'll plan all of this. Last time I think we had 60-70 people. आम्ही 2 दिवसासाठी कॅम्पिंगला गेलो, तिथे राहिलो, परत आलो, सगळं खाणं पिणं सगळं अरेंज केलं होतं. And this only can be successful because of the level of energy we have in Austin Marathi Muli. म्हणजे the teams that build together, the committees that come together, that plan these events are amazing, amazing girls. पण प्रत्येक महिन्याला आम्ही काही ना काहीतरी असं केले, 4 वर्ष आम्ही करतोय. सो असं एक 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 करून इव्हेंट्स बिल्डअप होत गेले आणि त्याच्यामुळे मग आपला थोडासा एक प्लॅटफॉर्म आला. तर त्याच्यात माझं काहीच असं क्रेडिट नाही. A lot of the credit comes from the people who are planning and going through all the effort to pull these events together. I would say माझा खारीचा वाटा तेवढाच आहे. सो सगळे मला खूप मान देतात because maybe because the idea started at some level with me and some other friends. But honestly, this wouldn't keep going unless it was for the energy of Austin Marathi Muli or आमचा ऑस्टिनकडचा ग्रुप.
मोठेपणाचं हेच लक्षण आहे की मोठं वाटत नाही त्या माणसाला स्वतःला. You are being modest. पण मी जितकं ऐकलं आहे तर इनिशिएट करणं कायम ना, लीड घेणं, सुरुवात करणं कुठल्या गोष्टीची, हे अवघडही असतं आणि महत्त्वाचंही असतं. ते तू केलंयस मला वाटतं आणि त्याच्यामुळे अनेक बाकीचे ग्रुप्स फॉर्म होत आहेत, भूषणने आणि तू दोघांनी आणि तुमच्या टीमनी. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की खरंच तू म्हणलीस तसं कुठल्याही शहरात, गावात नवीन गेलं की नवीन ओळखी करणं, मित्र मिळवणं अवघड असतं. पण मलाही हे जाणवलं, मी 1.5च महिन्यापूर्वी आली आहे इकडे सियाटलहून आणि खूपच वेलकमिंग आणि वॉर्म आणि पटकन स्वीकारून, पटकन आपलं असं करून सामावून घेणारे लोक वाटले मला इकडे सगळेच. सो या सगळ्या ग्रुप्सनी खरंच खूप मदत होते आणि उगमस्थान हे मंजिरीच आहे.
So I think you giving me way more credit. आम्हाला जेव्हा मदत पाहिजे होती तेव्हा लोकांनी मदत केली, तेव्हा लोक पुढे आले. मध्ये म्हणजे माझे जेव्हा सासरे, हे बरेच वर्ष झाले ह्याला, पण सासू सासरे आले होते. सासऱ्यांना बरं नव्हतं, हॉस्पिटलमध्ये होते 30 दिवस, त्यांचा पाय अँप्युटेट केला होता. आणि या सगळ्या प्रकारामध्ये माझी दोन लहान मुलं, I was pregnant with my third, आणि 30 दिवस मला स्वयंपाक करायला लागला नाहीये, कारण माझ्या मैत्रिणींनी कसं ना कसं तरी करून त्यांनी मील ट्रेन चालू केलं आणि they were bringing food, and it was a very small small thing that they thought they did, but it was a very huge thing for me. तर आमच्यासाठी जेव्हा गरज होती तेव्हा लोकांनी मदत केली. So we are just passing it forward and we are grateful that we have a community that allows us to have that platform. पण तेवढंच आहे, म्हणजे आपण जेवढं करणार, आपण जेवढं धरून ठेवणार, तेवढंच ते कोहिसिव्हनेस वाढणार.
सो ही पण खूप अनुकरणीय गोष्ट आहे आणि सगळ्यांनी तसं खरंच करायला हवं. एकमेकांना जोडूनच आपण असं राहणार आहोत. मला सांगशील मंजिरी, तुझं इन्स्पिरेशन काय आहे?
सो जास्त करून माझी प्रेरणा माझे पेरेंट्स होते, कारण आम्ही झांबियामध्ये हे असं एक्सपिरियन्स केलेलं आहे की तुम्ही देशाच्या बाहेर आहात, तुमचे आईवडील जवळ नाही आहेत, तुमची फॅमिली जवळ नाही आहे, तर तुम्ही एकमेकांना कसं मदत करणार? तर मग जेव्हा people go through a tragedy, dealing with how to deal with that, and the community has to come together to do that. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आईबाबांनी लोकांना असं मदत केलेलं आहे, हे त्यांच्याकडनं आम्ही बघितलं. तर माझे आई बाबा, माझे काका काकू जे पण आमच्याबरोबर झांबियात होते, हे माझे इन्स्पिरेशन आहे. आणि मग लग्न झाल्यावरती माझे सासू सासरे, both of them were very community oriented, very positive in everything they did. माझी आई नेहमी एक म्हणायची की बाईचं हर आयडेंटिटी is the, आपण मोत्यांची माळ असते ना, तर तिची आयडेंटिटी मोती नसते, तिची आयडेंटिटी दोरा असते. कारण त्या धागामध्ये एक एक करून ते मोती पेरलेले असतात. म्हणजे आपल्याला बाई दिसतच नाही, पण ती किती मोठं काम करते because she is holding the world. So she never taught me to be that. She taught me to be the moti to shine and also be that धागा to hold the family together. माझी inspiration has definitely been the two sets of parents. My in-laws were amazing. माझे आई वडील आणि माझे काकू काका. आपल्याला तेव्हा लक्षात येतं की एक नाणं असलं ना, आपल्याला वाटतं की नाण्याचे दोन बाजू असतात, पण नाण्याचं फक्त दोन बाजू नसतं, पण अख्खं कडं पण असतं. There's an entire edge that is rich, that is different from each angle.
दोन तू दिलेल्या उपमा मला खूपच आवडल्या. एक म्हणजे मोत्याची माळ, आपण धागा पण असलं पाहिजे आणि ते मोती पण असलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे नाण्याच्या दोनच बाजू नसतात, तर त्याला एकत्र धरणारं कडं असतं.
अगदी लक्षात ठेवण्याजोग्या ह्या दोन्ही उपमा आहेत. खूप चांगले विचार आहेत. जर नव्या पिढीला तुला काही संदेश द्यायचा असेल तर काय सांगशील?
I would say that the world is always a very positive place. You have to look for the positive in something. When you are challenged with a situation that you feel like you can't get out of it, slow down, take a breath, take a step back, look at it from a different perspective. You'll find an answer. And the other thing मला सांगायचं की आपल्याबरोबर जे काय होतं, आपल्याबरोबर एक व्यक्ती नेहमी राहतो, देव असतो आपल्याकडे, आपल्यामध्ये, आपल्या आजूबाजूला. आणि जे काय होतं हे सगळं देवाच्या कृपेने होतं. God and family are always with you, will always be with you, and you can count on them to be there with you.
म्हणजे श्रद्धेचं महत्त्व सांगते मंजिरी की श्रद्धा असावी आणि देवावर विश्वास ठेवावा आणि पॉझिटिव्ह आउटलुकनी सगळ्या गोष्टींकडे बघावं आणि त्या घ्याव्यात. अशी एखादी गोष्ट आहे का जी आम्हाला सगळ्यांना अजून नाही आहे माहिती, पण तुला सांगायला आवडेल?
The one I would love to share is that दुसऱ्या वर्षी आम्ही इंडियाला गेलो, आता पाळणं होऊ द्या, आता मुलं होऊ द्या, आणि we had tried, असं पण नाही, आम्ही 4 वर्ष ट्राय केलं आणि आम्हाला होत नव्हतं. तर तेव्हा मग आम्ही ठरवलं की let's do an adoption. तर माझा मोठा मुलगा अडॉप्टेड आहे. तर आम्ही 2 वर्ष त्या प्रोसेसमध्ये गेलो, आम्ही इंडियाला गेलो, त्याला घरी आणलं आणि within a week, within a month I was pregnant with Gauri.
मी हे खूप लोकांचं ऐकलंय की पहिलं अडॉप्ट केलं की pregnant.
Absolutely. I mean, it was just such a wonderful. तर मी त्याला माझा मिरेकल म्हणते because he is my miracle. He is just an amazing kid. आणि त्याच्याकडनं हे फॅमिली सुरू झाली, म्हणजे आमचा 2चे 3 झालो. आणि मग त्याच्या मागे मागे गौरी आली, त्याच्या मागे मागे प्रभात आला. ती पण वेगळी story. I didn't know I was pregnant till 17 weeks long. म्हणजे लक्षातच हो, लक्षातच आलं नाही.
म्हणजे 4 महिने?
He is my don, he is amazing.
तर तुझे सगळे अनुभव शेअर केलेस आणि खूप छान छान आम्हाला गमती जमती सांगितल्यास, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मंजिरी.
Thank you so much for giving me this opportunity. तुझी बोलता आलं, लोकांना माझ्याबद्दल थोडंसं सांगता आलं. So that was fantastic. I feel very honoured. Thank you so much.
नवरात्रीच्या शुभेच्छा.
तुला पण.